दलित वस्त्यांच्या कामाबाबत shrirampur विधानसभा मतदारसंघाचे आमदार hemant ogle यांच्या दबावामुळे सरपंच व अधिकारी दबावाखाली असल्याचा आरोप belapurच्या सरपंच मीनाताई साळवी यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे केला आहे. या आरोपांमुळे तालुक्यातील राजकीय वातावरण तापले असून दलित वस्त्यांच्या विकास कामांवरून स्थानिक पातळीवर मोठा वाद निर्माण झाला आहे. सरपंच मीनाताई साळवी यांनी या प्रकरणाकडे राज्य सरकार आणि वरिष्ठ नेतृत्वाने लक्ष घालावे अशी मागणी केली आहे. नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहतात BHIMPRAHAR News Marathi. belapurच्या सरपंच मीनाताई साळवी यांचा दावा आहे की अनुसूचित जाती, जमाती, नवबौद्ध व आदिवासी वस्त्यांमधील विकास कामे शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आणि ग्रामसभेच्या मंजुरीने सुरू आहेत. मात्र काही ठेकेदारांच्या हितासाठी आमदारांना चुकीची माहिती दिली जात असून त्या आधारे अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सरपंच साळवी यांनी स्पष्ट केले आहे की ग्रामपंचायत ही स्वायत्त संस्था असून कामांची निविदा प्रक्रिया, मंजुरी आणि अंमलबजावणी ही शासन निर्णयानुसार केली जाते. कामे चुकीच्या पद्धतीने होत असल्याचा आरोप तथ्यहीन असल्याचा दावा त्यांनी केला आहे. दरम्यान या आरोपांवर प्रतिक्रिया देताना shrirampur विधानसभा मतदारसंघाचे आमदार hemant ogle यांनी सरपंचांचे आरोप फेटाळून लावले आहेत. belapurमध्ये सुरू असलेली दलित वस्त्यांची आणि घरकुलाची कामे चुकीच्या पद्धतीने सुरू असल्याचा दावा त्यांचा दावा आहे. आपण कोणत्याही चुकीच्या कामांना पाठिंबा देत नसल्याचेही आमदार ओगले यांनी स्पष्ट केले आहे. या संपूर्ण प्रकरणात प्रत्यक्ष पाहणी करून तथ्यांची पडताळणी करावी अशी मागणी सरपंचाकडून करण्यात आली आहे. प्रशासनानेही या वादावर योग्य तो निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दलित वस्त्यांच्या विकासा कामांचा प्रश्न राजकारणामुळे अडणार का की प्रशासनाच्या माध्यमातून लवकर मार्ग निघणार, याकडे आता belapurमधील नागरिकांसह संपूर्ण shrirampur विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे.